हाय हॅलो सर्वांना, श्री स्वामी समर्थ. चला चला तर आजची रेसिपी आहे ना उडदाच्या डाळीची काळी आमटी, तर अस्सल गावरानी पद्धतीची. तर अगदी आपली आजची रेसिपी ना खूपच छान होणार आहे. उडदाची डाळ अगदी तुम्ही जर बनवली अशा पद्धतीची तर तुम्हाला पण खूप आवडेल. आणि महत्त्वाचं म्हणजे खूपच आपल्या कमी साहित्यात बनवणार आहे मी, आपल्या घरच्या मसाल्यांमध्येच. तर बघा, तर पुढे रेसिपी स्किप न करता नक्की बघा आणि आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. तर अशा पद्धतीची उडदाची डाळ आणि गरमागरम सोबत खरपूस अशी पातळ अशी भाकर, सोबत कांदा काकडी आणि पापडाचा चुरमा केलेला आहे इथं मी, आणि नागलीचा पापड पण भाजून घेतलेला आहे. तसंच मी आणि लोणचं ठेवून घेतलेले बघा. आणि अशी डिश असल्यावर तर अर्धी भाकर खाणारा माणूससुद्धा एक भाकरी नक्की खाईल, मी नक्की सांगते. तर बघा इथे मी आता डाळ आपली मिक्स डाळ केलेली आहे, हरभऱ्याची डाळ आणि आपली चणा डाळ घेतलेली, ती शिजून घेतलेली, 2 शिट्ट्या कुकरला मी काढून घेतलेलं आहे. आणि आपली डाळ पण इथे छान शिजून गेलेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि लगेच आता आपल्याला पुढची वाटणाची तयारी करून घ्यायची. तर बघा इथे मी आता घेतलेले आहे कांदा घेतलेला आहे, एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे, खोबरं घेतलेले, लसूण घेतलेले, एक मोठा लसूण घेतलेला आहे. तर इथे 1 इंच अद्रक घेतलेले, कोथिंबीर घेतलेली. आता हे छान आपण भाजून घेऊया कांदा आणि खोबरं. तर मी इथे भाजून घेतलेले गोल्डन रंग येईपर्यंत. तर आपण आता इथे लगेच मी मिक्सरमध्ये फाईन पेस्ट करून घेणार आहे. तर बघा, तर आपलं कांदा, खोबरं, लसूण, अद्रक, कोथिंबीर सर्व टाकून घ्यायचे. आणि मी इथे ना अर्धा चमचा जिरं टाकते. तर जिरं वाटणामध्ये तर कुठल्याही भाजीला नक्की टाका, खूप छान टेस्ट येते खमंग. तर बघा इथे मी बारीक अशी फाईन पेस्ट करून घेतलेली. चला तर इथे पुढे लगेच मी आता 2 पळ्या तेल टाकलेले, अगदी जास्त तेल टाकलेले नाही, मी प्रमाणातच टाकलेले. आणि आपला छान मसाला मी आता ह्या तेलामध्ये फ्राय करून घेते. तर बघा 1 मिनटं साधारण आपल्याला छान परतून घ्यायचं आहे ना. आपले मसाले जे आहे ना, मी घरचाच मसाला वापरते, एकदम सिंपल भाजी बनवते पण खूपच सुंदर, कारण माझा काळा मसाला आहे ना घरचा खूपच छान आलेला आहे. तर कुठलाही मसाला वापरायची काही गरज पडत नाही आपल्याला. तर लसूण पण टाकलेलं आहे, अर्धा चमचा हळद टाकलेले, परत अर्धा चमचा मी जिरं टाकून घेतलेले. आणि हे छान परत मिश्रण परतून घ्यायचं आहे. आणि आपल्याला खास स्ट्रिक आहे ना, मीठ पण चवीनुसार मीठ टाकून घेतलेले, मीठ आणि थोडंसं गार पाणी टाकायचं मसाला शिजायला कुठल्याही वाटणच्या भाजीमध्ये. तर बघा तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, तर खूपच आपल्या भाजीला आहे ना खूप छान चव येते. आणि गार पाणी टाकल्याने आपली भाजी म्हणजे तेल असं लगेच वर येतं. तेल म्हणजे कच्च्या पाण्यामध्ये आहे ना आपलं सॉरी पाण्यामध्ये आहे ना थोडंसं मसाला शिजू द्यायचा आहे बघा. तर अशा पद्धतीने तर लगेच मी डाळ इथे टाकून घेतलेली. आणि बघा लगेच त्याचा भाजीचा जो कट आहे ना तरंग लगेच अशी उठून दिसते.
तर गार पाणी टाकल्यानंतर आणि भाजीला लगेच मीठ टाकायचं, छान चव येते. तर बघा मला जेवढा रस्सा हवा होता मी तेवढा पाणी टाकलं. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त पाणी करू शकता. तर मी ते 4 जणांसाठी उडदाची डाळ बनवलेली आहे आणि खूपच अप्रतिम अशी माझी झणझणीत अशी डाळ रेडी झालेली आहे. तर ही रेसिपी तुम्ही पण नक्की ट्राय करा. तर तुमच्याही घरी सगळ्यांना नक्की आवडेल आणि तुम्ही कशी बनवता तीही मला कमेंट करून नक्की सांगा. तर चला, रेसिपी आवडली असेल तर परत एकदा सांगते, आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, तर जेणेकरून तुम्हाला नवनवीन असेच व्हिडिओ बघायला भेटतील. आणि आपले मी स्वामी महाराजांचे पण व्हिडिओ बरेच अपलोड केलेले, तेही नक्की जाऊन चेकआउट करा. तर चला, श्री स्वामी समर्थ, धन्यवाद.